चला आज बनवले मस्त नागलीचे पापड आणि वाळून झालेले मस्त आणि छान कलर आलेला आहे बघा नागलीच्या पापडांना. आणि आता तळून बघूया आपण. दुप्पट तिप्पट फुललेले आपले नागलीचे पापड मस्त आणि कलर पण खूप छान आलेला आहे नागलीच्या पापडांना. आपले पापड तळून झालेले बघा मस्त. एकदम कुरकुरीत झालेला आहे पापड. आणि बघा आता आपण नागलीचे पापड कसे केले. नागली घेतली मी दोन किलो, ती छान स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला आणि त्याच्यात बारीक खडे असतात तर ते पण आपल्याला काढून घ्यायचे व्यवस्थित अशा प्रकारे बघा. खाली त्याच्यात थोडेसे गहू टाकलेले आहे मी एक वाटी आणि पाणी निथरायला ठेवलेले आहे आता चाळणीमध्ये आणि ते बांधून घ्यायचे आपल्याला. दुसऱ्या दिवशी आपल्याला ते काढायचे, एक दिवस पाण्यामध्ये ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी मग आपल्याला ते पाणी निथरून आपल्याला ते बांधून ठेवायचे. मग त्याला छान मोड आलेले बघा आणि फॅनखाली मी वाळत टाकले होते मस्त आणि आता दळून आणलेले आपण आणि ते पूर्ण आपल्याला एका मोठ्या घमिल्यामध्ये कापड बांधून आपल्याला पीठ गाळून घ्यायचे आहे. आणि आता बघा मी कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे. एक बाऊल मी पीठ घेतलेलं आहे, एक बाऊल पीठ घेतलेले आहे आणि तेवढंच पाणी ठेवलेलं आहे मी त्याच मापाने. आणि थोडंसं गरम पाणी आपण बाजूला ठेवायचं लागलं तर टाकायला. आणि त्याच्यामध्ये आता पापड खार, खाण्याचा सोडा, तीळ टाकलेले, जिरे पावडर टाकलेली आहे. आणि बघा उकळी आलेली पिठाला, पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये पीठ टाकून द्यायचं आहे आपल्याला आणि खिशी घ्यायची आपल्याला पिठाची, नागलीच्या पिठाची खिशी घ्यायची. पाणी थोडंसं असं वर येऊ द्यायचं आहे आणि नंतर आपण लाटण्याच्या सहाय्याने ते फिरवत राहायचं आहे. याच्याने चांगली खिशी घेतल्या जाते आपल्या लाटण्याने. पळीने पण घेऊ शकतो आपण, पण याच्यामुळे आपल्याला सोपं जातं. आता थोडं पाणी लागेल, आपण पाणी काढून ठेवलं होतं गरम, ते टाकायचं आपल्याला थोडं.
चांगलं हटून घ्यायचं आपल्याला. नागलीचे पापड तर आपल्याला पौष्टिक आहे, मस्त हेल्दी. आणि त्याच्यावर ओला कापड आपल्याला ठेवायचा आहे आणि छान वाफ येऊ द्यायची आणि पीठ पण शिजल्या जाईल आपलं मस्त. त्याच्यावर झाकण ठेवायचं आपल्याला आणि चांगलं शिजू द्यायचं आहे पीठ आपल्याला. कापड काढून टाकायचं आपल्याला आणि परत उलटणीच्या साहाय्याने बघा मी पिठाला खालीवर करून घेतलेलं आहे. म्हणजे आपलं पीठ आता शिजलेलं आहे बघा छान. आणि एक परात घेतलेली मी, त्याच्यामध्ये कापड ठेवायचं आपल्याला ओला आणि त्याच्यामध्ये आता हे पीठ टाकायचं आपल्याला शिजलेलं आणि मळून घ्यायचं आहे ते, म्हणजे हाताला चटके नाही बसणार आपल्या आणि पीठ पण चांगलं मळलं जाईल. आता पीठ मळून झालेलं आहे आपलं मस्त गोळा. आता गोळे तयार करायचे पापड बनवण्यासाठी आपल्याला. गॅलरीमध्ये मी पॉलिथिन टाकलेलं आहे, तिथे प करायचे आपल्याला पापड. थोडं तेल लावून घ्यायचं म्हणजे चटके बसणार नाही. गरम पीठ असतं, चटके बसतं हाताला. आता गॅलरीमध्ये बघा मी ताटाच्या साहाय्याने करणार आहे आणि लाटण्याने पण करणार आहे. आपण पापड यंत्र पण वापरू शकतो. असा ताटाने दाब द्यायचा आहे आणि पापड तयार करायचा आहे. आणि काही मी लाटण्याच्या साहाय्याने पण केलेले, लाटण्याने पण आपण करू शकतो. पोलपाटवर पण घेऊन आपण प्लॅस्टिकचं कागद घ्यायचे, त्याच्याने पण करू शकतो. पण मी याच्यावरच टाकलेलं आहे, पॉलिथिनवरच बाहेरच, आणि त्याच्यावर लाटून घेतलेलं आहे बघा मी. अशा प्रकारे आपल्याला सगळे पापड करून घ्यायचे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. तुम्ही पण कशा प्रकारे पापड बनवता ते पण सांगा मला कमेंटद्वारे. कोणी पळी पापड पण करतं नागलीच्या पिठाचे. आणि यंत्राने तर पटकन होतात आपले, पापडाच्या यंत्राने.